आज की ताजा खबर. आज पाऊस पडण्याची दाट शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवण्यात आली आहे. तरी पुणे शहरात मुठा आणि मुळा नदीला पूर आलेला आहे. तरी बाहेर पडू नये. पुढील अठ्ठेचाळीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पुणे जिल्हा आणि पुणे ग्रामीण यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा पावसाचा हे संकेत अंदाज वर्तवण्यात आला आहे. तरी पुणे शहरातल्या नागरिकांनी बाहेरातल्या नागरिकांनी बाहेर निघू नये. ही ब्रेकिंग न्यूज आहे. अधिक माहितीसाठी हवामान विभागाच्या वेबसाईटला व्हिजिट करणे आणि बाहेर निघू नये, घराच्या बाहेर पडू नये. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.